विजय डोंगरे, सोलापूर जिल्हा, पहिला पुकार. आले.
माननीय श्री आशिष क्षीरसागर सरपंच, सत्त्याण्णव किलो वजनी गटाचा निकाल आपण कृपया इथे पाठवायचा. माननीय आशिष क्षीरसागर सर, सत्त्याण्णव किलो वजनी गटाचा निकाल आपण पाठवायचा. बहात्तर किलो वजनी गटाचा निकालही बाकी आहे, कृपया आपण पाठवायचा. ग्रीक रोमन बहात्तर किलो वजनी गट आणि सत्त्याण्णव किलो वजनी गट.
आशिष क्षीरसागर बहात्तर किलो आणि सत्त्याण्णव किलो ग्रीको रोमन मेडल सेरेमनीसाठी खेळाडूंना अनाऊन्स करायचं.
मानन
चौऱ्याहत्तर किलो ब्रॉन्झ फ्रीस्टाईल तीन नंबर आखाड्यावरती होणार.
माननीय आशिष शेलार सरांना विनंती आहे, कृपया आपला निकाल पटकन पाठवायचा आहे.
साताबा हिरोडे कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, अतुल नायकल सांगली निळा कास्टूम. दुसरी ब्रॉन्झ चौऱ्याहत्तर किलो अनिल कचरे पुणे जिल्हा, ऋतिक बिन्नर नाशिक जिल्हा निळा कास्टूम. चौऱ्याहत्तर किलो दोन्ही कुस्त्या ब्रॉन्झच्या मॅट नंबर तीन वर होतील. रेड कॉर्नर झोळसर मागे सरा सगळ्यांनी. झोळसर दोन्ही साईडची मागे मागे सरका, दोन्ही साईडची. झोळसर जावा पुढं, मागे सरका दोन्ही साईडची, दोन्ही साईड. रेड कॉर्नर बाजूला व्हायचं. रेड कॉर्नर चौऱ्याहत्तर किलो ब्रॉन्झची कुस्ती आहे. पहिला सत्ताबा हिरोडेके कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, अतुल नायकल सांगली निळा कास्टूम, अनिल कचरे पुणे जिल्हा लाल कास्टूम, ऋतिक बिन्नर नाशिक जिल्हा निळा कास्टूम. चौऱ्याहत्तर किलो दोन्ही ब्रॉन्झच्या कुस्त्या मॅट नंबर तीन वर होतील. फ्रीस्टाईल.
हॅलो, एकसष्ट किलो मॅट क्रमांक एक, एकसष्ट ब्रॉन्झसाठी कुस्ती होते. अनिकेत फरकांडे लातूर लाल कॉस्ट्यूम, अमोल वालगुडे पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. आखाडा क्रमांक एक वरती चालायचा आहे. Aniket Farkande Latur red costume, mat क्रमांक एक, अमोल वालगुडे पुणे शहर ब्ल्यू.
बहात्तर किलो वजनी गट ग्रीक रोमन पारितोषिक मी जाहीर करते आहे. तिसरं बक्षीस जयदीप बडवे सांगली. तिसरं बक्षीसमधलं पहिलं पार्थ उमाळे नाशिक आणि दुसऱ्या बक्षिसाचा मानकरी किरण सत्रे सोलापूर आणि ओंकार पाटील कोल्हापूर. बहात्तर किलो वजनी गट ग्रीक रोमन यांना मंचाकडे निमंत्रित केलं जात आहे. यानंतर सत्त्याण्णव किलो वजनी गट ग्रीक रोमन तिसऱ्या बक्षिसाचा मानकरी योगीराज नागरगोजे लातूर. तिसऱ्या बक्षिसाचा पहिला मानकरी निकेतन पाटील सोलापूर. दुसरं बक्षीस रोहन एंडे कोल्हापूर आणि पहिलं बक्षीस सतीश मुंडे सांगली.
अनिकेत फरकांडे लातूर मॅट क्रमांक एक शी संपर्क साधा.
माननीय ॲडव्होकेट दत्ताजी पाटील माजी नगरसेवक यांचं आलंच घेऊन घ्या घेऊन या.
अनिकेत फरकांडे.